और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सध्याच्या डिजिटल युगात फसवणूक करणारे तंत्रज्ञान वाढत असून यामुळे अनेकांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतंय. यातून वाचण्यासाठी नागरिकांनी देखील सतर्क राहणं आवश्यक आहे. मोबाईलवर येणाऱ्या अनोळखी व्यक्तीकडून पाठवण्यात आलेले मेसेज अथवा कॉलद्वारे दाखवण्यात येणाऱ्या प्रलोभनाला बळी पडू नये असं आवाहन कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी इथे व्यक्त केलंय. प्रेस क्लब कल्याण यांच्या वतीने अतुल झेंडे यांचा वार्तालाप शनिवारी आचार्य अत्रे कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक बाळासाहेब उघडे, प्रेस क्लब कल्याण अध्यक्ष आनंद मोरे, कार्याध्यक्ष कुणाल म्हात्रे, सचिव विष्णुकुमार चौधरी, ज्येष्ठ पत्रकार रमेश दुधाळकर आणि विनायक बेटावदकर उपस्थित होते. दरम्यान प्रेस क्लब कल्याण रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून या वर्षात विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याचं अध्यक्ष आनंद मोरे यांनी सांगितलंय. यावेळी क्लबच्या नवीन लोगोचं अनावरण अतुल झेंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. अंमली पदार्थ बाळगणाऱ्यांवर का मागील काही महिन्यांपासून कारवाई करण्यात येत असून शाळा आणि महाविद्यालयांमध्ये ड्रग्ज तसेच अन्य अंमली पदार्थांबाबत शाळांमध्ये पोलीस दादा आणि पोलीस दिदींमार्फत वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर राबवण्यात येत आहे. कल्याण डोंबिवली शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांच्या मदतीला पोलीस मित्र देखील असतात. त्यांच्यामार्फत गुन्हेगारी रोखणे तसेच शहरात सुव्यवस्था राखणे सुलभ होत असल्याचं झेंडे यांनी यावेळी सांगितलंय. डायल एकशे बारावर संपर्क करणाऱ्यांच्या मदतीसाठी कल्याण परिमंडळ तीन मधील पोलिसांकडे वाहने असल्याने तक्रार प्राप्त होताच पोलिसांना त्या ठिकाणी धाव घेणं शक्य होतं. कल्याण परिमंडळ तीनच्या पोलिसांचा रिस्पॉन्स टाईम सात मिनिटांचा आहे. शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीमुळे शहरात घडणाऱ्या गुन्हेगारीवर आळा बसवण्यास मदत होतीये. त्याचबरोबर शहरातील दुकानदारांनी एक कॅमेरा दुकानाबाहेरील रस्त्याच्या दिशेने लावल्यास एखादी घटना घडल्यास त्या सीसीटीव्हीचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यामुळे दुकानदारांनी रस्त्याच्या दिशेने एका कॅमेरा लावण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. कल्याण डोंबिवली शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता कल्याण पूर्वेत एक आणि काटई नाका येथे एक नवीन पोलीस ठाणे उभारण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आल्याचंही झेंडे यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान या वार्तालापाचं सूत्रसंचालन अशोक कांबळे तर आभार प्रदर्शन दत्ता बाठे यांनी केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.